वर वीस नगरसेवक हे कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून उभा आहे. आम्ही सातत्यानं प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन ते असे सगळे दहाच्या दहा प्रभागामध्ये <clears throat> Yashwant ते आपण सगळीजण मंडळी एक नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी, नागरिकांचा कल जाणण्यासाठी आपण सगळीकडे या सगळ्या प्रभागामध्ये जाऊन आलो. आणि मला आनंदानं आणि खूप कॉन्फिडन्सने या ठिकाणी आज सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं येणाऱ्या तीन तारखेला तुमच्या आशीर्वादानं गारटकर दादा व वीसच्या वीस नगरसेवक हे एकवीस झिरो हे झाल्याशिवाय येणाऱ्या तीन तारखेला बांधवांना या ठिकाणी राहणार नाही. आदरणीय गारटकर दादांचं संपूर्ण आयुष्य हे इंदापूर शहरामध्ये गेलं. गोरगरिबांसाठी झटणारे गारटकर दादा आहेत. इथल्या गोरगरिबाला कधी कसली काय अडचण आली, काळ्या रातचं उभा राहणारे हे गारटकर दादा आहेत. रात्री बारा असू, दोन असू, चार असू, नाही तर पाच असू, किती वाजता कुणाला काही अडचण आली तर गारटकर दादा या ठिकाणी आपल्यासाठी धावून येऊ शकतात. असं अनेक उदाहरणं बांधवांना आपण पाहिलेली आहेत. गारटकर दादाने संपूर्ण आयुष्य हे या ठिकाणी आपल्या परपंचान संसारासाठी नाही घालवलं तर आपल्या समाजासाठी बांधवांना या ठिकाणी घालवलं आहे. आता सुद्धा त्यांची उभा राहायची बिलकुल इच्छा नव्हती. त्यांची अशी इच्छा होती की आपल्या शहरातील चांगले कार्यकर्ते बघून आपण चांगल्या पद्धतीने त्यांना नगरसेवक आणि नगराध्यक्ष करू. आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना आग्रह केला. हर्षुभाऊ होते, यशवंत तात्या होते, विलास बापू होते, आणि काही झालं सांगितलं तर दादा तुम्हीच या ठिकाणी उमेदवार असलं पाहिजे. आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आग्रह केला आणि गारटकर दादा बांधवांना उभे राहिले. आणि आता विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरायला लागलेली आहे. त्यामुळे आपण सातत्यानं तुम्ही दोन तीन दिवसापासून पाहत आहे की अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन या ठिकाणी टीका करण्याचं काम बांधवांनो या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आता आम-, आमच्यावर टीका करतात, हर्षुभाऊंवर टीका करतात. अहो आम्ही उमेदवार नाहीये, उमेदवार वीस नगरसेवक आहेत, गारटकर दादा आहेत, त्यांनी समाजासाठी खूप काही काम केलेलं आहे. त्यांच्यावर तुम्हाला काही बोलायला नाही, म्हणून आमच्यावर जर तुम्हाला बोलायची इच्छा असली तर तुम्ही बिनधास्त बोला, आमची काही हरकत नाही. काय टीका करून आमच्या कुठल्याही शरीराला भोकं पडत नाहीत. इथल्या तमाम जनतेला कुणाचं काय काम आहे, कोण कशा पद्धतीने काम करत आहे याची जाणीव बांधवांनो सगळ्यांना आहे. शेवटी हर्षुभाऊंचं सुद्धा या इंदापूर तालुक्यामध्ये, शहरामध्ये खूप मोठं काम आहे. कोट्यवधी रुपयाचा निधी हर्षुभाऊंनी सुद्धा खेचून आणलेला आहे. गारटकर दादांनी तर सुरू एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनचे आजपर्यंत जी काय काम केले ती सर्वसामान्य माणसांसाठी काम केले. तुम्हाला सांगतो, मुकबधीर शाळा कायम विना अनुदानित असणारी जी संस्था एक पत्र्याच्या खोल्यामध्ये ती दोन खोल्यामध्ये गारटकर दादांनी चालू केली होती. मुकबधीर शाळा म्हणजे आपल्याच या ठिकाणी घरोघरी एखादी फुलं किंवा एखादी फुलांसारखी मुलं जन्माला आल्यानंतर त्यांना कुठं ठेवायचं हा आई वडिलांसमोर यादव वकील साहेब प्रश्न होता.
अशा वेळेस गारटकर दादांनी पंधरा वर्षापूर्वी ही मुकबधीर शाळा या ठिकाणी काढली आणि ती आज अनुदानित झाली, ती संस्था मोठी झाली आणि ती संस्था चांगल्या पद्धतीनं तिथल्या लोकांना सेवा द्यायचं काम आमच्या विद्यार्थ्यांना ती मुकबधीर शाळा या ठिकाणी काम करत आहे. आणि त्यांचाच आशीर्वाद येणार दोन तारखेला गारटकर दादा तुमच्या पाठीमागे या ठिकाणी बांधवांनो असणार आहे. शेवटी माणूस पैशानं श्रीमंत असतो म्हणून माणसं नाहीत उभा राहत, कधीतरी पुण्य बी कामाला येत असतं. हेच पुण्य गारटकर दादांच्या पाठीमागे येणार दोन तारखेला बांधवांना उभं येणार आहे. असे अनेक कामं तुम्हाला सांगता येतील. आज त्यांच्या माध्यमातून हजारो हजारो तरुणांना गारटकर दादांनी रोजगार देण्याचं काम केलं. हर्षुभाऊंनी या ठिकाणी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून रोजगार देण्याचं, मग कारखाना असू द्या, कॉलेज असू द्या, शिक्षण संस्था असू द्या, त्यांनी रोजगार देण्याचं काम केलं. इथं यशवंत त्या माने आहेत, त्यांच्या विविध मोठ्या मोठ्या संस्था आहेत, महाराष्ट्रभर संस्था आहेत, त्यांनी हजारो लोकांना या ठिकाणी रोजगार देण्याचं काम केलं. बांधवांनो, तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादानं या सोनमातेच्या उजाड माळरानावरती सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय माने दादा यांनी सोनाईचं छोटंसं रोपटं दोन हजार दोन साली बांधवांनो लावलं. त्या सोनमातेची काय परिस्थिती होती, जर दिवसा सुद्धा वाहनं जर आपल्याला सोनमाता क्रॉस करायचं म्हणलं तर आपल्याला पुढं मागं गाड्या बघून क्रॉस करायला लागायचा सोनमाता. बरोबर आहे का, खरं आहे का खोटं आहे? आज त्या सोनमात्यावरती बांधवांनो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जवळपास साडेसात ते आठ हजार लोक आमच्या भगिनी आणि आमचे तरुण सहकारी तिथं आज काम करतात आणि सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम बांधवांनो आपण सर्वजण या ठिकाणी करतो. महाराष्ट्रातून दूध येतं, त्या दुधावरती वेगवेगळ्या पदार्थाचे पदार्थ तयार केले जातात आणि महाराष्ट्रासह आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या इंदापूर तालुक्याचं नाव, त्या गोकुळीचं नाव या ठिकाणी जाण्याचं काम सुद्धा एक वेगळा विक्रम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बांधवांनो केलं. आमच्यावर टीका करायच्या अगोदर तुम्ही काय काम केलं हे सांगावं. आज तुम्ही राज्याचे मंत्री आहात तरी देखील तुम्हाला आता अनिल अण्णांनी सांगितलं गल्लोगल्ली फिरण्याची जी या ठिकाणी वेळ आलेली आहे, घरोघर जाऊन या ठिकाणी विनंती करण्याची वेळ आलेली आहे. याचं कारणच काय, हे लक्षण कशाचं आहे हे बांधवांनो मी सांगायची गरज नाही. शेवटी ही जनता जागृत आहे, कोण काय काम करतं हे सगळ्यांना या ठिकाणी बांधवांनो माहिती आहे. आता इथं बसलेले वीसच्या वीस उमेदवार अतिशय कर्तबगार आहेत, होतकरू आहेत, त्यातलं कुणीही कॉन्ट्रॅक्टदार नाही, यातला सगळे व्यावसायिक आहेत, चांगल्या पद्धतीनं आई वडिलांचा कुटुंबाचा या ठिकाणी सांभाळून एक सामाजिक सेवा बांधवांनो या ठिकाणी करत असतात. आणि मला खात्री आहे प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन या दोन प्रभागांचं मला वाटतं इंदापूर शहरात सगळ्यात जास्त मताधिक्य या दोन प्रभागात असेल असं सुद्धा मला बांधवांनो या ठिकाणी खात्री आहे. जिकडं जाऊ तिकडं प्रत्येक प्रभागामध्ये हीच लोकांचे सांगणं आहे की इथं आम्ही एवढं लीड देऊ, तिथं आम्ही एवढं लीड देऊ. हे कशाचं लक्षण आहे तर ह्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाचं लक्षण आहे बांधवांनो. शेवटी इंदापूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये अनेक बांधवांनो प्रलंबित काम आहेत. इथं आपल्या बाजारपेठेमध्ये जर जायचं म्हणलं तर आपल्याला फोर व्हीलर गाडी कुठेतरी लावून जावं लागतं, पार्किंगची सुद्धा व्यवस्था नाहीये.
आपल्या इथं जर बाहेरून आपल्या पुण्यावरून सोलापूरला कोण जाणार असलं आणि गाडी लावून जर शौचालयाचा वापर करायचा असला तर सुलभ शौचालय सुद्धा इंदापूरमध्ये बांधवांनो नाहीये. मग एवढा निधी आलेला झाला काय? काय पत्त्या नाही, माहिती नाही. आज मला अनेक माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा या ठिकाणी मेसेज आले इथल्या नागरिकांचे. इथं तुम्हाला सांगतो सीसीटीव्ही फुटेज कोणत्याही चौकामध्ये नाहीये. इथं चोऱ्या झाल्या, मारा झाल्या, कुणा अन्याय झाला त्याचा सीसीटीव्ही फुटेज कुठेही आपल्या इंदापूर शहरात नाही. अहो त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक इमारत कुठं बांधली हो? सांगा, उत्तर द्या. ज्येष्ठ नागरिकांची इमारत आहे कुठं? अहो ती वेटिंग रूम केली राव. एवढं तर तुम्ही ज्येष्ठ नागरिकांची म्हणजे तुम्ही अपमान करताय, हा माझा या ठिकाणी आरोप आहे. अगदी स्मशानभूमीच्या शेजारी ज्येष्ठ नागरिकांसाठी इमारत बांधलेली आहे, भिंत सुद्धा एक आहे बांधवांनो. खरंय का खोटं आहे मला सांगा तुम्ही. म्हणून दादा मला विनंती करायची आहे, तुम्ही नगराध्यक्ष पदावरती या जनतेच्या आशीर्वादानं बसणारच आहे, पण जेव्हा तुम्ही बसणार आहे तेव्हा या आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्या पद्धतीनं एक इमारत आपण या ठिकाणी बांधून द्यावी ही मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. या इंदापूर शहरामध्ये अहो शास्ती लावली आहे, व्याज लावलंय. मग गोरख भाऊ भाषणामध्ये सांगत होते, तिथली लोक आपली मध्यम वर्ग लोकांनी अहो करोडो रुपये लाखो रुपये शास्ती लावलेली आहे, त्याच्यावर व्याज लावलंय. आणि नागरिकांचं काय म्हणणं आहे, आम्ही घरपट्टी भरू वकील साहेब, पाणीपट्टी भरू, बर त्याच्यावरचं व्याज आम्हाला कमी करून द्या. बर आपण कसं मागतो, बारामतीला कमी केलंय, दौंडला कमी केलंय, बाकी सगळ्या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी व्याज कमी केलंय, केलंय का नाही? मग इंदापूरमध्ये का कमी नाही करत? ह्याला जबाबदार कोण आहे आणि ह्या नागरिकांना वेठीस कोण धरतंय आणि त्या मागचा हेतू काय आहे, हा सुद्धा या ठिकाणी जनतेसमोर आणा बांधवांनो. का प्रॉब्लेम काय? ही शास्ती आणि ही म्हणजे शास्तीवरील व्याज या ठिकाणी दादा जेव्हा नगराध्यक्ष पदावर बसतील तेव्हा पहिल्यांदा माफ करण्याचं काम दादांना आपण सगळीजण म्हणून विनंती करू आणि ती शंभर टक्के ती राज्य सरकारच्या दरबारात जाऊन या ठिकाणी दादा त्यावरती व्याज आपल्याला ठिकाणी कमी करून या ठिकाणी बांधवांना आणतील. किती समस्या सांगू इंदापूर शहराच्या, आणखी तुम्हाला सांगायला गेलो तर आणखी आपल्याला लय आणखी दोन तीन दिवस बोलायचंय. वेळ आपल्याकडे बांधवांनो या ठिकाणी कमी, गारटकर या ठिकाणी बोलायचंय, यशवंत तात्यांना बांधवांनो या ठिकाणी बोलायचंय. मला जास्त काय बोलायचं नाहीये. माझी तुम्हाला एक हात जोडून नम्र विनंती आहे, फक्त एकदा भीमा कृष्णा विकास आघाडीच्या एकवीसच्या एकवीस उमेदवारांना बांधवांनो तुम्ही निवडून द्या. इंदापूर शहराचा कायापलट बांधवांनो ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या या इंदापूर शहरामध्ये मला सांगा, एक ही आपलं उजनीचं धरण आहे, या धरणामधून आपण रोज पाणी पितो, ते विषारी पाणी आहे, डायरेक्ट पॉइझन आहे, पॉइझन बांधवांनो, डायरेक्ट विष आहे. त्या उजनी धरणातली मासे सुद्धा कोण खात नाही. जर म्हणले मासे कुठले आहेत? उजनीतले, नको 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 म्हणते उजनीतले. खरं आहे का खोटं आहे?
ही अशी परिस्थिती बांधवांनो. आणि तिथलं पाणी आपण पॉइझन म्हणून रोज पितो आणि रोज मरतो, अशी परिस्थिती आहे. सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण पुण्यापासून इकडे सोलापूरपर्यंत जे उजनीचं पाणी पितोय त्यांचं निर्माण झालेलं आहे. हे संकट जर आपल्याला तोडायचं असलं तर गारटकर दादांनी कालच मी त्यांचं भाषण ऐकलं, दादांनी सरस्वतीनगरमध्ये बोलताना सांगितलं की जर तुम्ही कृष्णा भीमा आघाडीला सत्ता दिली तर आम्ही या ठिकाणी वरचं खडक वासल्याचं पान पाणी म्हणजे तरंगवाडीला चांगल्या पद्धतीने आपण तलाव निर्माण करू आणि पावसाळ्यामध्ये तो तलाव भरून काढू आणि भरलेला तलावाचं पाणी चोवीस तास आरो वॉटर हे इंदापूर शहराला आपण देऊ. हे आश्वस्त गारटकर दादांनी बांधवांनो या ठिकाणी केलं. आज मला सांगायचं, बारामतीमध्ये तुम्ही कधी जावा, बारामतीमध्ये सुद्धा भीमा नदीचं प्यायला पाणी नाहीये. बारामतीला वकील साहेब कुठलं पाणी आहे? निराडाव्याचं पाणी आहे. आणि तिथल्या कॅनलच्या कडीला मोठे मोठे या ठिकाणी शेततळे बांधले आरसीसी, आणि त्यातून आरोचं पाणी बारामतीला या ठिकाणी दिलं जातं. आणि उजनीचं पाणी कुठं देतात? एम I D सीला देतात बांधवांनो, एम I D सीला. ही लक्षात ठेवा. मग आपण काय केलंय लक्षात घ्या. आपला सुद्धा तरंगवाडीचा पाण्याचा जो उपसा आहे, जो ह्यांनी बंद केलेला आहे, तो आपण या ठिकाणी चालू करू. आणि सगळ्यात जास्त आजार बांधवांनो या पाण्यामुळे होतात. सगळ्यात जास्त आजारी पडण्याचं जी ग्रोथ रेट राहतो तो पाण्यामुळे, अशुद्ध पाण्यामुळे राहतो. म्हणून मला नम्रपणे तुम्हाला विनंती करायची आहे, गारटकर दादांचा खूप गाढा अभ्यास आहे, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आदरणीय गारटकर दादांनी केलेलं आहे. आपल्या सगळ्या बहुजनाची सर्व उमेदवार आपल्या ह्या आघाडीमध्ये बांधवांनो या ठिकाणी आहेत. अहो पुढच्या पॅनलला आपल्याकडे तर एक पक्ष सोडून सगळे पक्ष आपल्या भीमा कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, परंतु त्यांना उमेदवार सुद्धा काही काही प्रभागामध्ये मिळाले नाहीत. अक्षरशः स्वतः जाऊन त्यांना उमेदवार तयार करावे लागले आणि विनंती करून या ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत बांधवांनो. त्यामुळे हा निकाल जनतेनं कधीच लावलेला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून येणारे आणि चिन्ह ही ही लाल परी आहे, गोरगरिबाची लाल परी आहे. सर्वसामान्य माणसाला या बसमध्ये सन्मानानं घेऊन जाणारी ही एस टी बस आहे. त्यामुळे या लाल परीला आपण बांधवांनो विसरू नका. ही लाल परी कधीही तुम्ही हात कुठंही केला तर ही एस टी बस थांबते, त्यांची कसली गाडी थांबणार नाही. ही एस टी बसच थांबू शकते बांधवांनो, लक्षात ठेवा. फक्त आपल्या आठ नंबर प्रभागामध्ये फक्त आपलं एक चिन्ह ऑटो रिक्षा आहे आणि वीस बाकीचे वीसच्या वीस उमेदवार यांना लाल परीचं चिन्ह आहे बांधवांनो. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, आपल्याकडे फक्त आता चार दिवस राहिलेले आहेत हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी. बांधवांनो ते आपण घरोघरी पोहोचवून आपलं गारटकर दादांना बहुमताने या ठिकाणी विजय करचाल. काल कोणतंही भाषण करत होतं, मला त्या भाषणावर गारटकर दादा बोलायची खरंच इच्छा नव्हती, पण माझा भाऊ अतुल तो म्हणला तू बोलणार आहे का नाही, नाही तर मीच जाऊन उद्या बोलील म्हणला.
म्हणून मी आज बोलतो अवश्य. काल कोणत्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष भाषण करताना आम्हाला असं म्हणत होते की तुमची जीभच हासडील म्हणून. अहो काय भाषा ही, काय भाषा आहे का हो, मला तुम्ही सांगा. इंदापूर तालुका सुसंस्कृत तालुका आहे. राजकारण केलं तर आदरानं करा, नम्रतेनं करा, तुम्ही लोकांपुढे जा, मतं मागा. आमचा काय मुद्दा तुम्हाला पटला नाही तर तू तो मुद्दा खोडून काढा. तुम्ही जीभ हसडायची भाषा करता. आज मध्यंतरी तुम्ही हर्षुभावांवरती एकेरी भाषेवर या ठिकाणी टीका करत होता, अपशब्द वापरत होता. मध्यंतरी महारुद्र पाटलांवरती एकेरी भाषेवर टीका करत होता, शिवीगाळी करत होता. अहो ही बरोबर नाहीये. शेवटी सत्ता आणि ही जी मस्ती ना, ही लोकांनी मस्ती आणण्यासाठी नसती दिलेली, लोकांना सेवा आणि गोरगरिबांची मदत करण्यासाठी बांधवांना दिलेली ती सत्ता असते, लक्षात घ्या. आणि जेव्हा सत ही मस्ती ज्या डोक्यात जाते ना, तेव्हा ही हसण्याची भाषा बांधवांना या ठिकाणी लोक करत असतात. मला म्हणले हे जिल्हा परिषदेला किती मताने निवडून आले, काय तर म्हणले पंधराशे मताने निवडून आले. अहो मी जनतेच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एकवीसशे शहाण्णव मतानं बांधवांना दोन हजार सतराला जिल्हा परिषदेला मी निवडून आलो. आणि जेव्हा मी निवडून आलो दोन हजार सतराला, जेव्हा दोन हजार एकोणीसला विधानसभा लागली, दोन हजार एकोणीसला गारटकर दादा आपण दोघंच होतो फक्त, बाकी सगळी ह्यांना सोडून गेली होती. जे आता तिकडं आहे त्यांच्यावर कुणीही नव्हतं. त्यावेळेस आम्ही झडपीला एकवीसशे शहाण्णव मताने आलतो, ते विधानसभेला तीन हजारांनी आले निवडून. खरे का खोटं आहे मला सांगा. त्यामुळे आमच्यावर टीका करायच्या अगोदर तुम्ही ह्या गोष्टी विचार करा, अशी आमची तुम्हाला नम्रपणे विनंती आहे. राहिला विषय माझ्या वडिलांवरती, आदरणीय मानेदादांवरती, ते या ठिकाणी राष्ट्रवादीचे शरद अजित पवार गटाचे उमेदवार, अजित पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष, ते टीका करतात माझ्या वडिलांवर. अहो माझ्या वडिलांची आदरणीय मानेदादांची तुमची बरोबरी आहे का हो? ना सांगा ना तुम्ही. तुम्ही बोलताय काय, तुम्ही करताय काय? अहो तुम्ही जे भाषण करताय त्याचा आम्हालाच फायदा होतोय, आमचं काय म्हणणं नाही त्या बाबतीत. पण काय मला सांगा, आदरणीय मानेदादांनी इथल्या हजारो तरुणांना, हजारो महिला भगिनींना रोजगार दिला. तुम्ही किती लोकांना रोजगार दिला? तुम्ही जाऊ द्या, तुमच्या तुमच्या नेत्याने किती लोकांना रोजगार दिला याचा खुलासा करावा. हा, असं बोलू नका, सभ्यपणाने या ठिकाणी वागायचं असतं. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, काय त्यांचं सांगू कौतुक मला सांगा. अहो त्या हनुमंत कोकाटेने दोन हजार सतरा साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची, ती ह्या हनुमंत कोकाटेमुळं फास घेऊन मेली, एक्सपायर झाली. त्या आत्महत्येला ही हनुमंत कोकाटे जबाबदार आहे. आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे, आणखी केस ती सुरू आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात, तीनशे दोन कलम आहे, त्याच्यावर आणखी भरपूर केस आहेत. असं बोलणं बरोबर नाही. एक आम्ही काय सांगू तुम्हाला. आणि ते कसं झालं, माणिक जगदाळे यांना, माणिक जगदाळे बावडा पोलीस स्टेशनला आले, आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला गेले हनुमंत कोकाटे यांच्या विरोधात. सावकारकीची केस बरं का ती, आणि एफ I R आहे, मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा देतो, एफ I R आहे ती, ती एफ I R मी तुम्हाला पाठवतो. हनुमंत कोकाटेच्या विरोधात ते सावकारकीची एफ I R द्यायला गेले, पोलीस स्टेशनने ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना ह्यांनी बेल्टनी मारलं. कशाने मारलं? बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या दोन तीन जणाला. त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत साठी खत करायला नेलं, त्यांच्या जमिनीचं साठी खत करून घेतलं. त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांधवांनो, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगूर सुद्धा घेऊन आली. आणि बांधवांनो, त्याच दिवशी माणिक जगदाळे यांनी पहाटे तीन वाजता या हनुमंत कोकाटे यांना कंटाळून आत्महत्या केली. या माणसानं असं बोलावं, काय बोलतो, आमची जीभ हसणार, एवढं करू नका. आणि ही मी काय बोलत नाही, मी एफ I R तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना देतो बांधवांनो. त्यामुळे आमच्यावर बोलताना दहा वेळा विचार करायचा. आम्ही कधी कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही, खूप कष्टानं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. हे आमचं खपवून घेणार नाही, कोण घेतील ते घेतील, आम्ही नाही घेणार. ह्याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत, बऱ्याच केस आहेत, ही लक्षात ठेवा. आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलं तर ती बी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन. आता काय मी थांबणार नाही, बरोबर का? जी कोण यांचा बोलता धनी ना त्यांनाही मी सांगतो, हे जर यांनी नाही थांबवलं तर प्रवीण माने रोज पत्रकार परिषद घेणार. आमची खुली किताब आहे, काय अडचण नाही आम्हाला. आमचे व्यवसाय स्वच्छ आहेत, आम्ही काम करतो, कष्ट करतो, आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. यांचं काय हो, काय बोलायची कारण आहे आम्हाला? उत्तर द्या. स्वतः राहतात काचेच्या घरात आणि आमच्यावर टीका तुम्ही करता. अहो हे तुम्हाला चार उदाहरण सांगितली, आणखी आता एक काढले त्यांनी, उद्या बोलू द्या, परवा दिवशी दुसरं, तुम्ही सुट्टीच नाही, आलं का लक्षात? आणि त्यांनी काल सांगितलं की मानेदादांवरती काहीतरी अमुक करतात, तमुक करतात, असं करतात. ही बी सांगतो, ते बोललेत ते पुराव्यानिशी बोललेत, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि पत्रकारांकडे आहे. त्यांच्या विरोधात मी या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करणार. जिकडे उजडेल तिकडे उजडेल, बघू आता काय आलं का लक्षात? शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां साहेबांनी आपल्याला संविधान शिकवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे येणारी जनता, तुम्हालाही सांगतो, कुणीही येऊन इथं दहशत करण्याचा प्रयत्न केला तर मोडून काढा. त्यांची काय बाहेरून येऊन दहशत करायची काय कारण नाही, लक्षात घ्या. आणि आता कायदा हा खूप स्ट्रॉंग आहे, सगळीकडे आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी न्याय मिळेल.
जास्त काय मी आज एवढा आज एवढंच बोलतो, उर्वरित भाग आता नंतर बोलू. आणि एवढीच विनंती करतो, गारटकर दादांना सुद्धा फसवलं. गारटकर दादांना सांगितलं की दादा तुम्ही जर निर्णय घेतला तर मी आमच्या पदाचा राजीनामा देणार आहे. आणि दादाने निर्णय घेतला की लगेच मागच्या दारानं दुसरीकडे जाऊन बसले त्यांच्याबरोबर. खरं का खोटं मला सांगा. हा, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जाऊ द्या, आता झालं गेलं. परंतु माझ्या सगळ्या मतदार राजाला हात जोडून एवढीच विनंती करेल की कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनो एकदा फक्त पाच वर्ष काम करायची संधी द्या. इंदापूरचा विकास एकदम सुंदर चांगल्या पद्धतीने आदरणीय गारटकर दादा करतील. माझे सर्व पत्रकार बांधव, माता भगिनी सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.